नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि आज दुपारी जेवणात मी काय काय बनवलेलं आहे ते पाहूया. तर काल गेलो होतो शिर्डीला, त्यामुळे यायला थोडा उशीर झाला आणि सगळी आज गडबडच आहे. तर आताच गरमागरम इथे चपात्या झालेल्या आहेत. बघा, ह्या एवढ्या अशा मऊ चपात्या असतात. तर एक टिप मी सांगते तुम्हाला की चपात्यांचं आपण जेव्हा गहू आणतो ना, तर दळताना त्यामध्ये जर तुमच्याकडे 5 किलो गहू असतील ना, तर साधारण 150 ते 200 ग्राम सोयाबीन असतात ना, ते घालायचे. मला त्या दुकानदारानेच सांगितलेलं, तर तेव्हापासून मी करते. तर चपात्या छान मऊ होतात. तर चपात्या झालेल्या आहेत आणि इकडे मिक्स कडधान्याची भाजी आहे बटाटा घालून, वरण, मिरच्या तळलेल्या आहेत, भात, पापड आणि लोणचं. तर असं आजचं दुपारचं जेवण आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.